नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण बघत आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे ट्युशन एरियामध्ये जे राजमाता जिजामाता कॉलेज आहे तिथून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये सुतमिल कंपाऊंडच्या आसपास आपल्याकडे दुसऱ्या मजल्यावरती two B H K flat विक्रीसाठी आलेला आहे. व्हिडिओमध्ये संपूर्ण लोकेशन आणि two B H K flat दाखवला आहे, त्यामुळे लवकरात लवकर ऑफिसला संपर्क करा आणि फ्लॅट बुक करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरील बाजूला बघू शकते टू व्हीलर फोर व्हीलर पार्किंगसाठी स या अपार्टमेंटमध्ये जागा उपलब्ध आहे. ज्यांची कुणाची फोर व्हीलर असेल, टू व्हीलर असेल त्यांच्यासाठी उपलब्ध आहे जागा. दुसऱ्या मजल्यावरती मजल्यावरतीच आहे. लिफ्टची व्यवस्था नाही, पायऱ्यां जाऊ शकते. लिफ्ट या अपार्टमेंटमध्ये अवेलेबल नाही. समोरच्या बाजूला बघू शकता हा two B H K flat आहे आणि पंचावन्न लाख रुपये रेट आहे. संपूर्ण एरिया ट्युशन एरिया असेल, शाळा कॉलेज अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. हा फ्लॅट बघू शकते. रिसेलमध्ये फ्लॅट आहे. नाईन नव्वद टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. ज्यांना कुणाला लोन करून two B H K flat पाहिजे असेल त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. लवकरात लवकर संपर्क करा. Latur Property Adda नावानं आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये उद्योग भवनकडे जाताना रेल्वे लाईनच्या अगदी बाजूला दैनिक सकाळ पुढारी पेपरचं ऑफिस आहे, त्याच्या अगदी बाजूला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे. त्या ठिकाणी तुम्ही रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. समोरील बाजूला बघू शकताय हा two B H K flat आहे. मेन ट्युशन एरियापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. या बाजूला बघू शकता हे मास्टर बेडरूम आहे. मास्टर बेडरूमला गॅलरीची व्यवस्था आहे. परिमल शाळा असेल, राजमाता जिजामाता कॉलेज असेल, शाळा असेल अगदी जवळ आहेत. मोटेगावकर सरांचे ट्युशन्स असतील, संपूर्ण ट्युशन क्लासेस अगदी जवळच्या एक मिनटाच्या अंतरावरती संपूर्ण लोकॅलिटी इथून जवळ आहे. त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर संपर्क करा. समोरील बाजूला बघू शकता फुल व्हेंटिलेशन आहे. सेकंड फ्लोअरवरतीच two B H K flat आहे. पंचावन्न लाख रुपये किंमत आहे. नव्वद टक्के लोन फॅसिलिटी अवेलेबल आहे. दहा टक्के पेमेंट देऊन तुम्ही उर्वरित लोन करून हा फ्लॅट तुमच्या नावावरती करू शकताय. लवकरात लवकर आपल्या ऑफिसला संपर्क करा. धन्यवाद.